काळजी घे म्हणून तान्याला सांगितलंय खरं, पण काळजी तर आपण करायला हवी.
होय आऊसाहेब, धनुष्यातून सुटलेल्या बाणाप्रमाणे हे वीर शत्रूच्या नरडीचा वेध घेतात खरे, पण हे बाण पुन्हा भात्यात परत येत नाहीत, हीच खंत वाटते.
आणि मरणाचं बाशिंग बांधायला तानाजी निघाला. नवमीच्या रातीला गुंजवणी नदी ओलांडली आणि सहाशे मावळ्यांची ही फौज स्वराज्याचं स्वयंवर जिताया कोंढाण्याच्या पायथ्याशी आली.
माझ्या मर्द मावळ्यांनो, ही तर तुमच्या जगण्या मारण्याचा कस आहे. यो गड आपल्या आधी उपसला असेल, पर आपल्याला भारी नाही. कावड्यात मारून महाराजांच्या मोहर नेऊन ठेव यो कोंढाणा. एवढी हिंमत बाळगा बास. सुरव्या.
जी दादा.
हे बघ, तू तुझे तीनशे मावळे घे आणि कल्याण दरवाजा गाठ. बाकीचे तीनशे माझ्या बरोबर राहतील. तुम्ही पलित पेटवून उगा दंगा करत कल्याण दरवाजाच्या मोहर जायचं. तिथल्या मेटावर महादेव कोळी आपलाच माणूस आहे. तुम्हासनी बघून तो उगाच बोंब मारल, शत्रूला जागा करल. शत्रूचे जागले तुमच्या पातोर आले की तुम्ही मशाले घेऊन इकडं तिकडं धावायचं, निस्ता गोमकाला करायचा. तुम्ही तीनशे हाय का तीन हजार याचा अंदाजच लागू नाही त्यांना. इतकी धावपळ करा, पांगून राहा. समध्या माळावर आपल्या मशाली बघून यवनाला धडकीच भरली पाहिजे. हा, पर ध्यानात ठेवा, कल्याण दरवाजाच्या तोफा तुमच्याकडे सरसावतील. अशा वेळी समद्यांनी एकाच पळात समद्या मशाली येजवायच्या आणि अंधार करायचा आणि पांगायचं. म्हणजे तोफा कुणाव डागायच्या ते त्यासनी कळायचं बी नाही. तुमच्या ह्या येळकोटामुळं समदे गडकरी कल्याण दरवाजाच्या बाजूला एकवटतील. एवढ्यात आम्ही ह्यो डोनागिरीचा काडा चढून वरती चढू आणि अंधारातनं येऊन कल्याण दरवाजा उघडू. मग पांगलेले तुम्ही एकवटून आत घुसायचं आणि समद्यांनी मिळून मग कुल मुस्तेत फते करू. चला, हर हर महादेव, हर हर महादेव.